अलकादेश, जय Guru Gorakhnath. तुम्ही गुरु शोधताय, शक्तीची कृपा प्राप्त करून घ्यायची, किंवा तुम्हाला गुरु भेटला, शक्तीची कृपा प्राप्तीचा प्रवास तुमचा चालू आहे. मित्रांनो, जो गुरु माझ्याकडं अमुक अमुक शक्ती आहे, अशी विद्या आहे, तशी सिद्धी आहे, तशी हे आहे, ते अमुक आहे, बंगाली आहे, शाबरी आहे, बाबरी आहे, असा आहे, मशाने आहे, जो सांगतो तो लबाड आहे. कारण सिद्धी ना सांगितली जाती ना बोलली जाते. कारण शास्त्र जर तुम्ही वाचता, जर शास्त्राचा अभ्यास करता, तर शास्त्रात जे गुप्त आहे ते गुप्त ठेवण्याची प्रथा आहे. जर गुरुमंत्र कोणाला सांगितलं जात नाही तर सिद्धिविद्या का सांगितली जाईल? तेव्हा असा जर कोणी व्यक्ती असेल तर सावध व्हा, तो लबाड आहे, त्याच्याकडं काहीही नाही. मुळात त्याचीच नौका ही कधी बुडल त्याचा भरोसा नाही, तर तुम्हालाही बुडवल्याशिवाय राहणार नाही. सावध व्हा. आदेश.